तर हॅलो भावांनो, आपण जाणार आहे आज रांझणी देवस्थानला. रांझणी देवस्थानमध्ये कोणते कोणते देव आहे तिथे तुम्हाला मी दाखवतो. आज रांझणी देवस्थानच्या एसेपासून तुम्हाला मग मी स्टार्टिंग दाखवणार आहे. भावांनो, आज आपण जाणार आहे रॉयल एनफिल्डवर. तर भावांनो, आपली मदर इंडिया काय म्हणते बघा, ती व्हिडिओमध्ये आपल्याला म्हणते की ह्या व्हिडिओमध्ये का नाही म्हणते. ए इकडे ये तू, इकडे ये. ऐ म्हणते व्हिडिओ काढून उपयोग ना, टाइमपास करतोय भावांनो. पण भावांनो टाइमपास नाही, आपल्याला हे एक ना एक दिवस यश भेटत असतं. त्यामुळं भावांनो कसं असतं, स्ट्रगल केल्याशिवाय कोणत्या गोष्टीत भेटत नाही. तर आपण भावांनो रॉयल पहिले सगळी सजून ठेवली. बघा रॉयल आपली रॉयल एनफिल्ड कसे आहे रॉयल आपली बघा रॉयल भावांनो कसे आहे मस्त. आपली I D B दहा टाकलेले भावांनो, आपल्या रॉयलवर I D B टाकलेले भावांनो. ठीक आहे, दिसते Dhiraj Jadhav त्र्याहत्तर official bye bye. तर भावांनो आपण आता जा जातो आपण आपल्या रांझणी देवस्थानला. तर भावांनो आपण आता व्हिडिओ बंद करतोय. मी तुम्हाला डायरेक्ट आता मग ईशेपाशी भेटतो, तुम्हाला हेच दाखवतो स्टार्टिंग कुठनं आहे देवा देवस्थानला, तुम्हाला सर्व काय दाखवेल भावांनो. देवस्थानमध्ये काय काय आहे सगळं तुम्हाला दाखवेल भावांनो. तर भेटूया भावांनो रांझणी देवस्थानला. तर भावांनो आपण आलेलो आहे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत तुम्हाला दाव दाखवणार म्हणले दाखवणार. रांझणी देवस्थान हे तुम्हाला दाखवतो. हो का, माझ्या पाठीमागं बघत असाल तुम्ही, पाठी आहे रांझणी देवस्थानची. हो का, स्टार्टिंगपासून आपण आलोय रांझणी देवस्थान पाशी. हो का, दाखवतोय रांझणी देवस्थान. हो का, रांझणी म्हणून पाठी आहे भावांनो. तर तुम्हाला दा सगळं दाखवतो मी आपल्या रा देवस्थानला जाय जायचे कुठनं दाखवतो मी तुम्हाला सगळं दाखवतो भावांनो. फक्त तुम्ही बघत राहा भावांनो. हो का, पुणे सोलापूर हवे, ही पुणे सोलापूर हवे भावांनो. पलीकडं पुण्याला जात आहे मागं सोलापूर. तर तुम्ही नक्की बघा भावांनो, तुम्हाला सगळं दाखवतो. हे फाटा आहे रांझणी फाटा, हे बा आलेगावला रांझणी देवस्थानला वाट जाते भावांनो. तुम्ही फक्त बघत राहा, मी तुम्हाला सगळं दाखवतो. चाललो आता जी मेन एस आहे ना तुम्हाला सांगतो, रांझणी देवस्थानची मेन एस आहे भावांनो. ही रांझणी देवस्थानची एस आहे भावांनो. फक्त बघा हो काही रांझणी देवस्थानची एस आहे बघा, ही रांझणी देवस्थानची एस आहे. तुम्ही बघत राहा. आपण थोडं गिंबल मोठं करतो जरा, दिसल तुम्हाला रांझणी देवस्थानची एस आहे. हो काही रांझणी देवस्थानची एस आहे. आपण तर बा दाखवतोय तुम्हाला रांझणी देवस्थानची एस आहे बघा भावांनो. आता बा आपली रॉयल इथं उभा आहे, आपण थांबतोय. जाताना तुम्हाला म्हणलं होतं रॉयल इथं एनफिल्ड आपलं उभा आहे. तर आपण जा जातोय भावांनो देवस्थानला. तर आता तुम्हाला तो म्हणलं ना स्टार्टिंगपासून एंडपर्यंत भावांनो तुम्हाला सगळं दाखवतोय. तर नक्की बघत राहू भावांनो. तुम्हाला आता मी गाडीवर दाव दाखवला असतो व्हिडिओ, पण भावांनो आपला मोबाईलला वा फडफड फडफड वा वाजतोय म्हणून तुम्हाला सगळं दाखवलं असतं. रोडपासून एंड सगळं दाखवलं असतं. पण कसं होतंय भावांनो, आपल्या गा गाडीवर एका हँडलमध्ये हे गिंबल हिन धरायचं म्हणलं की जमत नाही. त्याच्यामुळे आपण तुम्हाला डायरेक्ट आता रांझणीच्या मेन दुसऱ्या येशीपासून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो भावांनो. तर भेटूया भावांनो देवस्थानला.
तर भावांनो, आपण आलेलो आहे रांझणी देवस्थानला. तुम्हाला <clears throat> म्हणलं का ना स्टार्टिंगपासून एंडपर्यंत दाखवणार म्हणजे दाखवणार भावांनो. तर आपण भावांनो हा ही रांझणी देवस्थानची एस आहे भावांनो. ही स्टार्टिंग आपण मगाशी पुणे सोलापूर हायवेवर थांबलो होतो ना, ही स्टार्टिंगची एस आहे भावांनो. तर तुम्हाला दाखवतो भावांनो, ही पार्किंग आहे. माझ्या मागं बघत असाल तुम्ही पा पार्किंग आहे ही तुम्ही हो का, पा पार्किंगला जाण्यासाठी इथनं रो रोड आहे. तर इकडून आपल्या गाडी लावण्यासाठी रोड असतो भावांनो. तर तुम्ही नक्की बघा, तुम्ही पार्किंग आपण चाललो देवस्थानमध्ये भावांनो. तर भावांनो तुम्हाला सगळं दाखवतो मी रांझणी देवस्थान, तुम्हाला स टोटल रांझणी देवस्थान हा दाखवतो भावांनो. तर आपण चाललो रांझणी देव देवस्थानमध्ये भावांनो. तर आपण तुम्हाला सगळं फिरून फिरून दाखवतो रांझणी देवस्थान कसं आहे, कोणचे कोणचे देव देव आहेत इथं. तुम्हाला जर रांझणी देवस्थान मी तुम्हाला फिरून दाखवतो भावांनो. काही काम चालू आहे, काम चालू आहे भावांनो, हे तुम्हाला आता सगळं फि फिरून दाखवतो. तर तुम्ही फक्त माझ्या व्हिडिओ पूर्ण बा बघत राहा, स्किप करू नका भावांनो. रांझणी देवस्थानमध्ये झाडेसुद्धा आहेत भावांनो, तुम्ही नक्की बघा. तुम्ही रांझणी देवस्थानमध्ये झाड आहे. ह्या गाडी लावण्यासाठी हे सगळं मा परिसर आहे भावांनो. गाड्या जर मोठी आमुष्या आमोश्याला भावांनो तुम्ही खा गर्दी बघितली असेल, मी शनिवारी आलो त्यामुळे गर्दी तुम्ही बघितली ना, अफाट गर्दी असते भावांनो. अफाट गर्दी म्हणजे तुम्ही बघत राहचाल एवढी गर्दी असते भावांनो. रोजची कमी आमोश्याला कमीत कमी पंधरा हजार पब्लिक जेवतात भावांनो. हो का, हे आपण तुम्हाला सगळं दाखवतो रांझणी देवस्थानचं, तुम्हाला सगळं दाखवतो भावांनो. तर तुम्ही फक्त बघत राहा, तुम्ही तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो भावांनो. हे नरसिंह मंदिर आहे, तुम्हाला स्टार्टिंगपासून ती एंडपर्यंत धावून धावणार भावांनो. तुम्हाला बक्कल दाखवले. आपण जातोय भावांनो रांझणी देवस्थानच्या मंदिरात. <clears throat> तुम्हाला दाखवतो मी नरसिंह मंदिर आहे भावांनो. ही नरसिंह मंदिर आहे, फक्त तुम्ही बघत राहा. फक्त नरसिंह मंदिर तुम्हाला दिसत असेल नरसिंह मंदिर भावांनो. हो का, नरसिंह मंदिर दाखवतो तुम्हाला. तर भावांनो आपण नरसिंह मंदिराच्या पाया पडतो. आपण नरसिंह मंदिर आपण देवस्थानला शनिवारी रोज येतोच मी, तसं काय नाही. तर तुम्हाला फक्त मी दाखवू द्या आपल्या ब्लॉग हे आजचा रांझणी देवस्थानचा होणार होता, तुम्ही दाखवून द्या. आपण जातोय भावांनो रांझणी देवस्थानच्या आत, तर तुम्ही नक्की बघत राहा भावांनो व्हिडिओ आपली. तर आपण भावांनो रॉयल इथं लावली आपली, हा भाई आपली रॉयल एनफिल्ड आहे. तर आपण तुम्हाला मी सगळं फिरून फिरून दाखवतो. हे रांझणी देवस्थानचा परिसर आहे भावांनो, हे सगळा रांझणी देवस्थानचा परिसर आहे. तुम्ही सगळं फक्त बघत राहा, तुम्ही तुम्हाला मी सगळं फिरून दाखवेल मी. ही रांझणी देवस्थानची मंडळी आहे. काय हॅलो, राम राम. हा भाई, हा काही आमच्या रांझणी देवस्थानचे असं इनेकरी अध्यक्ष अध्यक्ष ब्लॉगिंग आहे हो आमचं, ब्लॉग यूट्यूब चॅनल आहे आमचं. तर भावांनो आपण जातोय रांझणी देवस्थानला. तर तुम्ही फक्त बघत राहा भावांनो. हो काही रांझणी देवस्थानची आम्हाला सगळा परिसर आहे भावांनो. तुम्हाला सगळं काही रा देवस्थान मी फिरून धावतो. माढा तालुक्यात भावांनो एवढं मोठं देवस्थान आहे हे, फक्त एकच देवस्थान म्हणलं तर रांझणी देवस्थान आहे भावांनो. फक्त हा काही सगळा परिसर आहे, सगळं असा सगळा परिसर आहे त्या रांझणी देवस्थान भावांनो. ती जेवण हॉल आहे, तुम्हाला ती जेवण हॉलकडे बी दाव दाव दाखवतो भावांनो. तर आपण आपण स्टार्टिंग आधी मग आपण देव देव कोणचे कोणचे आहे ते सगळे तुम्हाला दाखवतो, तुम्ही फक्त बघत राहा भावांनो. तर आपण जातोय भावांनो रा रांझणी आपण देवस्थानमध्ये. तर आपण हो काही स्टार्टिंग तुम्हाला स्टार्टिंगपासून एंडपर्यंत दाखवणार भावांनो.
आपण जातोय आतमध्ये भावांनो. तुम्ही फक्त बघत राहा आपले व्हिडिओज. मोबाईलला एवढी क्वालिटी नाही पण भावांनो आपला मोबाईल ॲपल मागं सरतोय, तसं काय विषय नाही. तुम्ही फक्त बघत राहा भावांनो. तर तुम्ही तुम्हाला दाखवतो भावांनो, तुम्ही हो काही श्रीराम मंदिर आहे भावांनो, श्रीराम मंदिर आहे, तर तुम्ही बघून घेऊ शकता. तुम्हाला आत आम्ही आतमध्ये जाऊन बी दाखवतो भावांनो तुम्हाला कसं आहे हे श्रीराम मंदिर. Excuse me side please. तर भावांनो आपण जातोय आतमध्ये. रांझणी देवस्थान हे हनुमंत मंदिर आहे भावांनो. तर हनुमानाची मूर्ती आहे भावांनो. ही मी लहानपणापासून तुम्हाला सांगतो, लहानपणापासून जशी मूर्ती बा आहे तशी पण मोठी होत चालली भावांनो. काय विशेष या मूर्तीचं मला एवढं माहीत नाही, पण मूर्ती भावांनो आज जशी जशी मोठी होत चालली आहे. तर बा भावांनो बघून घ्या, आपण पाया पडू, पाया पडतो भावांनो, गोल प्रदक्षिणा घालू आपण. पाय घसरते तर भावांनो, घसरते त्यामुळे आपण काय पाया पडत नाही, घसरते भावांनो, त्यामुळं आपण पाया पडू जाऊया. चला तर भावांनो आपण जातोय दुसऱ्या देवा देवाच्या मंदिरात. तर भावांनो तर भावांनो हो काही मंदिराचं हे सर्व सगळं आहे. तर हे इनकरी आहेत भावांनो, देवस्थानचे इंदर इनकरी आहेत आमचे. पाया पडून हम्म हम्म प्रसाद घेतोय आपण त्यांच्याकडनं. तर घ्या.
ते माझी व्यवस्थित व्यवस्थित
हम्म हम्म हा सेवकरी आहेत भावांनो, पूर्ण आयुष्य आपलं देव देवस्थान घालवते भावांनो. अशी सेवा करा.
पंधरा पंधरा वर्ष झालं सेवेला आहे पण
पंधरा वर्ष झाली भावांनो सेवा करे ते भावा. बघा किती वर्ष झाले ना येना, किती वर्ष झालं टेकवलं?
पंधरा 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 वर्ष झाले, तीस वर्ष तीस.
तीस वर्ष भावांनो येणं का अजून टेकवलं नाही, तीस वर्ष कीर्तन हरिपाठ.
हां हां हरिपाठ हिना हरिपाठ हिना आरती आणि वात तुपाची तेलाची वात आणि अन्नदान रोज.
हा हम्म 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 तीस वर्ष झालं भावांनो, जसं मंदिर झालं बांधलं तसं तीस वर्ष झालं अजून येणार टेकवलं नाही. जसं तीस मंदिर जर बांधलं तसं येणार का अजून चालू आहे भावांनो.
हां हां अन्नदान आमुशाला पन्नास हजाराची पंगत, पन्नास साठ हजार.
आमोशाला पन्नास हजार पंगत आहे भावांनो, पन्नास हजार
दोन महिन्यातून दोन चार पंक्ती, नऊ आमुशीला अगोदर नवमीला चाळीस हजाराची पंगत.
चाळीस हजार. बघा भावांनो, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, ह्यांच्याकडनं माहिती घेतोय आहे ना का.
एक हां हां येण्या करायचं. आणि एकादशीला लहान एकादशी असली तीस हजार तीस हजाराची, मोठी एकादशी असली चाळीस हजाराची.
हम्म
आणि दिंड्या
इथं जर नंबर जर लावायचं म्हणलं तर भावांनो दोन दोन वर्ष लागतील, दोन दोन वर्ष नंबर येत नाही.
हां हां आमुष
आज जर तुम्ही जर नंबर लावला तर दोन वर्ष नंबर येणार तुम्हाला पंगत जर द्यायची असली तर भावांनो. काय एवढी देव देवाची विशेषता आहे भावांनो.
रोज दिंडी पालखी मुक्कामाला आली तरी जेवण जेवणा सोय.
दिंडी पालखी सगळी मुक्कामी आली तर भावांनो दिंडी पालखी सगळी सेवा आहे भावांनो, राहण्यापिण्याची सगळी सेवा आहे भावांनो.
दर्शनाला
अन्नदान सगळे सगळ्यात मोठं म्हणजे अन्नदान दान आहे भावांनो ह्या देवस्थानचं.
दर्शनाला आली माणसं तरी मुक्कामाला तर जेवणाची सोय, खोली, संडास बाथरूम सगळं सोय.
जेवणा सोय हम्म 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 सगळी सोय आहे बघा भावांनो, तो सगळी सोय भावांनो.
हां
रांझणी देवस्थान म्हणजे माढा तालुक्यात म्हणलं तर सगळ्यात मोठं देवस्थान आहे भावांनो, देव जागृत देव देव देवस्थान आहे भावांनो.
जागृत दक्षिणमुखी मा दक्षिणमुखी मारुती आहे.
दक्षिण मुख तुम्हाला म्हणलं ना ही मारुती तुम्हाला माझ्या मागं असेल तुम्हाला मा मारुतीच मंदिर तुम्हाला दाखवलं.
शनी हां हां शनी शनी मारुती माझ्या मध्ये आहे.
हम्म हम्म हां
गोविंदा हिथं आलं अकरा महिने का होतं ज्या ज्या ठिकाणी गेलं तिथे देव कारल्या समाधी घेतली आहे.
हम्म अकरा महिने हां हां
आणि इथं लिंबाचा पाला गोड लागतो, लिंबाचा पाला खाल्ला तो एक कवच खाल्लं की खोकला राहतो, उंबरं खाल्ली की.
हां भावांनो हे लिंबाचं पाल आहे तुम्हाला हे जे मामा सांगतात ना लिंबा, त्या लिंबाचं भावांनो काय विशेषता आहे मला काय माहित माहित नाही, ते सांगतात म्हणून तुम्हाला सांगतो.
आणि हा ती गोड आहे आणि बाहेर फार फरक आहे. हा देवाने पाला खाल्लाय म्हणून गोड पाला आहे.
गोड गोड पाला लागतो भावांनो, हे बाहेर खाल्ला गोड लागतो.
हा गोड. आणि बाहेरला खाल्ला की ती पाला लागतो तिथं. हां आणि हो का ना एक मिनिट, फरशी गुज गुजरातमधून आली सात लाखाची, सात लाखाची फरशी,
चला योग मामा. हां हम्म सात तुम्हाला म्हणलं ना, ही फरशी तुम्हाला सात लाखाची फरशी आली भावांनो.
फरशी सात लाखाची,
को कितका देणगी देणगी देतात भावांनो ह्या देवस्थानला खूप.
सात लाखाची फरशी.
सात लाखाची फरशी आली आहे.
हां जाताना फक्त तोड नका हे दिलं आपलं चपा मला सकाळची सा सातशे आणि आणखी एक मिनिट, हो का एक मिनिट, लोकर एकाच माणसाने थोडं करून दिलं लोकर चिलं त्या चीज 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 बरं अजून बरं का तसे बसवाल्याने एक एक दोन एक एक दोन दोन रुपये आणले आणि गव्हाची पिशवी, तांदळाची पिशवी, साखर, चहा शिल्लक म्हणायचं.
हां हम्म असं देतो देतो तुम्हाला. आणि आलो माघारी पाय पडून आलो मी. हां हम्म लोकल बी दिली भावांनो, लोकल बी दिली. हां स्टील आलो आलो माघारी आलो माघारी. हां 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 आलो आलो भावा बस. तर भावांनो आपण जातोय हा देवस्थानमध्ये. तर आपण भावांनो गोविंदाची मूर्ती बघा भावांनो, हे देव इथं आलं होतं भावांनो. आपल्या देवा गोविंदाची मूर्ती भावांनो, तुम्ही बघून घ्या, दर्शन करून घ्या भावांनो. तर दर्शन करून घ्या भावांनो. आपण पाया पडतो, पाया पडू जर आपण देवाच्या पाया पडू पडू भावांनो, पाया पडतोया. हम्म दर्शनवर येतो भावांनो. आपलं भक्तीच तशी आहे बा बाबा देवा म्हणलं तर काय विषय नाही, मग सगळंच ना दिसते भावांनो. चला आता भावांनो तुम्ही मंदिर बघून घेतलं असेल. हा काय गोविंदाची मा मूर्ती भावांनो. तर भावांनो तुम्ही नक्की या देव देवस्थानला, तुम्हाला सगळं तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला भावांनो, तुम्हाला सगळं मंदिरातलं फिरून सगळं परिसर दाखवतो भावांनो. तर आपण भावांनो गोविंदाच्या दुसऱ्या मूर्तीकडे जात आहे, ओंकारनाथाच्या मूर्तीवर दुसऱ्या मूर्तीकडे जात आहे भावांनो. तर भावांनो मंदिर बघून घ्या तुम्ही. अगं भावांनो मंदिर बघून घ्या तुम्ही फक्त. अगं पाया पडतोय आपण. हम्म तर भावांनो हा काय सगळं मंदिराचा पा पाया पडतोय आपण. सगळं गोल फिरून तुम्हाला सगळं दाखवतोय सगळं भावांनो. हा काय तुम्हाला म्हणलं ना पार्किंगला तिकडे बी पार्किंग आहे, इकडे इकडं पा पार्किंग आहे, सगळं पार्किंग आहे.
हो का इथनं उजनी धरण दिसतंय बघा. उजनी धरण इथनं दिसतंय, उजनी धरण आले.
हां उजनी धरण बी दिसतंय सगळं, तुम्हाला दाखवतो सगळं तुम्हाला दाखवतो फिरून.
हां पलीकडे का तिथे देव बसत होतो बघा.
हम्म देव हम्म
आणि हो का महादेवाचं मंदिर तिकडे दिसतंय बघा,
हा टेकडे टेकडेचं महा महादेवाचं मंदिर आहे.
एका ठिकाणी तिकडे जात होतो बघा बसायला महादेवाचं मंदिर तिकडे.
तर तर भावांनो दाखवतो तुम्हाला, दिसलं तर बघा मूर्ती जे गाराची मूर्ती बा ओंकारनाथाची, तर बघून घेतली असेल तुम्ही.
गादी आणि समाधी
तर आपण दुसऱ्या मंदिरात जातोय भावांनो.
ती बघ समोर का एकाच आमदाराने बांधून दिला
हां हां तर भावांनो बघ तुम्हाला सगळं काय दाखविलं भावांनो. राणी देवस्थान हे तुम्हाला सगळं फिरून दाखवतो, तुम्ही फक्त बघत राहा. हे हॉल आहे भावांनो, बसायचं हॉल आहे, तुम्हाला ते दाखवतो तुम्हाला.
बरं का बरं का मावशी.
हां हो हो
आणि कलर दिल्लीच्या माणसाने दिल्लीच्या माणसाने कलर रगडीचा कारल्याचा माणूस आलता.
हां हां हां, तर भा हो का भावांनो, आपण महा महादेव मंदिरात जातोय. महा तुम्ही महा तुम्हाला म्हणलं का सगळे तुम्हाला देवस्थान मग सगळा हा परिसर भावांनो, सगळा परिसर हे देवस्थानचा आणि देवस्थानचा परिसर किती मोठं देवस्थान आहे बघा तुम्ही. फक्त मला सर्व परिसर दाखवतो भावांनो. तिकडे भावांनो राहण्यासाठी सोय आहे. जर राहा कोण जर राहा राहायला बक्का मुक्कामी आलं तर तिकडे दाखवले ते भावांनो, दाखवले खोल्या ते स सर्व काही तुम्ही बा फक्त बघून घ्या. आपण आलो महादेवाच्या मंदिरात. तर महादेवाच्या मंदिरात आलो भावांनो, पाया पडूया. महादेवाच्या मंदिरात आलो तर तुम्हाला सर्व दाखवेल भावांनो. आपण आलो आहे महादेवाच्या मंदिरात भावांनो. तर अनेक मंदिर आहे, तुम्हाला सगळं काही मंदिर दाखवेल भावांनो. फक्त तुम्ही दर्शन करून घ्या, तुम्ही फक्त दर्शन करून घ्या भावांनो. एका अंधार असल्यामुळे जर आपल्या क्वालिटी मोबाईल कमी असू असू द्या, आपण पाया पडूया. बाबा विश्वनाथ. तर भावांनो, हा आहे भावा महा आपल्या महादेवाची मूर्ती, महादेवाची फोटो आहे. तर आपण पाया पडूया. आपले बाबा विश्वनाथ आहेत भावांनो. हे तर हे भावांनो मूर्ती आहे, दर्शन करून घ्या नक्की. आपली महादेवाची मंदिर मूर्ती भावांनो, दर्शन करून घ्या नक्की. आवाज घुमतोय माझा लय. तर आपण जातोय बाहेर भावांनो. देवस्थान तुम्हाला सर्व काही दाखवतो, असू द्या. देवस्थान तुम्हाला कसं सर्व का पा पाया तुम्हाला सगळं म्हणलं ना, देवस्थान दाखवणार. हो का भावांनो, सगळं का शेड बीड सगळं आहे इकडं. शेड मारलेला आहे. गा गा गाय गोटा आहे भावांनो, देवस्थानचाही गाय गोटा आहे, सर्व गाय गोटा आहे. तुम्हाला तुम्हाला म्हणलं ना सर्व देवस्थान ही माझ्या मागचं आहे ना, सगळं गायांचा गोटा आहे भावांनो, सगळं गायांचा गोटा आहे. तर आपण पाया पडतोय, तर नक्की घ्या, बघून घ्या. तुम्हाला सर्व देवस्थानचा सर्व परिसर सर्व फिरून दाखवेल मी. तुम्हाला कोणचीच गोष्ट सोडणार नाही की का सोडणार नाही. मोठा घंटा आहे भावांनो, महादेवाचा सर्वात मोठा घंटा आहे. वाजून वाजून बी दाखवतो तुम्हाला, वा कसं वाजतंय, कसं मोठ्यानं आवाज मारतंय, हे सगळं तुम्हाला सर्व दाखवतो भावांनो. तुम्हाला परिसर सर्व कोणची कोणची एक सुद्धा देव सोडत नाही, तुम्हाला सर्व दाखवतो भावांनो. हे मूर्ती भावांनो, मा आपण पाया पडूया. इथं बी भावांनो महादेवाची पिंड आहे. तर आपण पाया पडत चाललोय आता. मला सर्व दाखवतो भावांनो. अन्नक्षेत्र म्हणलं तर सर्व मोठं देवस्थान म्हणलं तर हे माढा तालुक्यातलं सगळ्यात मोठं देवस्थान भावांनो. तुम्हाला तुम्ही फक्त बघून घ्या, आपण दाखवतोय तुम्हाला सर्व देवस्थान, देवस्थानचा परिसर सर्व भावांनो. म्हणजे भोजनासाठी खूप मोठं देवस्थान, जागृत देवस्थान आहे भावांनो. तुम्ही फक्त बघून घ्या. जातोय आपण आता दुसऱ्या दत्त मंदिरात भावांनो. दत्त मंदिरात आहे भावांनो. तुम्हाला ते भोजन हॉल बी दाखवणार म्हणजे दाखवणार भावांनो, काय असा विषय नाही. तुम्हाला मी मी दाखवतो सर्व तुम्हाला. आपण जातोय भावांनो हे दत्त मंदिराकडे. आपण हे दा सर्व दा दुसरं द्या मंदिर आहे दत्त मंदिर. तर जातोय भावांनो आपण बा पाया पडतोय तुम्हाला. तुम्हाला भावांनो मी तुम्हाला म्हणलं सर्व तुम्हाला आपचा आज ब्लॉग आपला रांझणी देवस्थानचं म्हणलं काढावं म्हणलं, त्यामुळे दाखवतोय. तुम्ही फक्त बघून घ्या. बघा ही महा महादेवाची मूर्ती, अजून एक पिंड आहे. असू द्या, बोलण्यात फक्त तर मराठी माणसाला माफ करत जावं तुम्ही, तुम्हाला समजत असेल तरी. भावांनो आपण आलेलो आहे महा हे सगळं द दत्त मंदिराचा हे आहे. आपण पडतोय पाया. हे गणपती मा मूर्ती आहे भावांनो, दर्शन करून घ्या फक्त तुम्ही, दर्शन करून घ्या तुम्ही सर्वांनी. हे भावांनो दत्त महाराज मूर्ती भावांनो दिसली तर बघा तुम्हाला फक्त. आता मी बघतो, दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण आता दिसली तर बघा. आपण पडतोय पाया. हम्म तरी आपण मग गोल प्रदक्षिणा घालतोय भावांनो. तर तुम्ही फक्त बघत राहा भावांनो. देवस्थान हे तर सगळ्यात मोठं देवस्थान आहे भावा. माढा तालुक्यात म्हणलं तर सर्वात मोठं देवस्थान म्हणलं तर रांझणी देवस्थान आहे भावा. हम्म अन्न दा दानात म्हणलं तर सर्वात मोठं देवस्थान आहे भावांनो. हम्म तर भावांनो तुम्हाला मी मा तिथं अन्नदान क करते, म्हणजे जेवण हॉल कडे जातो, घेऊन जातो तुम्हाला. हे भावांनो खोल्या आहेत, सगळ्यांना राहण्यासाठी खोल्या आहेत. हे वेगळ्याच खोल्या आहेत अजून. बघा तुम्हाला मोजून जातो, एक दोन तीन चार पाच सहा खोल्या आहेत भावांनो. इकडं सहा खोल्या आहेत, तुम्ही बघत राहा फक्त. सहा खोल्या आहेत भावांनो. ही सगळी देवस्थानची मंडळी आहेत भावांनो, तुम्ही फक्त बघून घ्या. तुम्हाला सर्वांना दाखवतो मी, तुम्ही फक्त बघत राहा. मी बोललोय तेवढं खरं करून मी दाखवतोच तुम्हाला. बघा भावांनो सगळे बा मोठ्या कडाया बिड्या कसले मोठे आहेत बघा. तुम्ही बघता किती मोठं अन्नदान होत असेल, तुम्हाला खोटं वाटतं तर ताटं बघा, ताटं पाणी पिण्यासाठी इकडं. तर आतमध्ये बघून बघून भावांनो, तर आतमध्ये दाखवतो तुम्हाला सर्व काय फिरून दाखवतो. मग काय चाललंय, चालू आहे का? तर भावांनो हो अन्न शिजवत आहे भावांनो, दाखवतो. हे आपल्या देवस्थानचे करते का आपले भक्ती करते ते मा माळे मामा, माळे मामा काय करते तर हवा बघून घ्या.
मळे मामा.
तुम्हाला दाखवतो. तुम्हाला म्हणलं का ना रोज का माहिती मग अन्नदान शिजत असते तर अन्नदानाचा सगळं मोठं देवस्थान म्हणलं तर अन्य देवस्थान आहे भावा, सर्वात मोठं, सर्वात माढा तालुक्यात सगळ्यात मोठं असेल आपलं देवस्थान.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर आहे अन्नदानासाठी एक नंबर देवस्थान आहे. काय म्हणतात मी खोट माझं खोटं वाटत असेल ह्यांना विचार. अन्नदानाचं किती मोठं आहे हो माढा तालुक्यात?
इथं ही एकच आहे, ही राजधानी.
हां राणी माढा तालुक्यात एक नंबर देवस्थान आहे भावांनो, एक नंबर.
हो. आणि आमोशाला कमी कमी ऐंशी हजाराची पंगत होती.
आमुष्याला ऐंशी हजाराची पंगत होती भावांनो, ऐंशी हजाराची
सकाळी साडेआठ ते संध्याकाळी दहापर्यंत कंटिन्यू
दहा कंटिन्यू चालू असतं. तर कंटिन्यू भावांनो, कंटिन्यू आहे तर कधी बी या रातच्याला या दिवसा या कधी बी चोवीस तास अन्नदान चालू असते भावांनो, चोवीस तास महाप्रसाद, आमुष्याला महाप्रसाद असतो.
आणि आमोशाला महाप्रसाद.
तुम्ही फक्त बघून घ्या. हे आमच्या आता मग ओळखच आहे, मी इथं राहतो म्हणून यांची आमची ओळखच आहे, त्यामुळे काय विषय प्रकाश माळे.
प्रकाश माळे.
हां, तर आपण बघतोय भावांनो, सर्व तुम्हाला दाखवतो मी.
हो हो आत गिरण आहे.
इकडं अजून हे आहे गिरण आहे, गिरण आहे भावांनो, सगळे बघून घ्या गिरण हे. हम्म. मग येऊ का मामा?
हो या.
हां हां. तर भावांनो बघ तुम्हाला अन्न दुसरं एक मा मंडप दाखवतो आता. हे भावांनो ओंकारनाथ देवस्थान अन्नदान मंडळ, रांजणी देवाचे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. वरून घ्या, बघून घ्या. पोस्टर आहे भावांनो, सगळे देणगी देणगी द्यायची असली तर तिथं आहे. तुम्हाला देणगी देणगी द्यायची असली तर भावांनो हे मा महा मंडळ आहे सगळ्यात मोठं. तर तुम्हाला दा दाखवतो भावांनो. आता बाबा ते लावलं हे तर हो, पाणी पिण्यासाठी हे सोय आहे सगळी, पाणी पिण्यासाठी सोय आहे सगळी. तुम्हाला फिरून दाखवतो तुम्हाला. हो का, हे तर बी पाणी पिण्यासाठी सोय आहे सगळी. अजून इकडे बघा तुम्ही, पाणी पिण्यासाठी सगळं सगळी सोय आहे. हो का, हे पाणी पिण्यासाठी खूप नळ लावले ते, नळ लावले ते इकडं आता. हो का, ही मो मोठा मा हॉल आहे भावांनो, ही मोठा अजून एक हॉल आहे. कमीत कमी पाच हजार माणसं बसू शकतात भावांनो, एवढा मोठा हॉल आहे. पंधरा हजार तर सहज माणसं जेवू शकतात भावांनो, एवढा मोठा हॉल आहे. सगळी पा माणसं जेवाय बसते ती. इकडं तुम्हाला खोल्या बी दाखवतो मी, तुम्हाला सगळं फिरून दाखवतो मी, तुम्ही फक्त बघत राहा. हो भावांनो, आता मी काय वर होडे हाणत नाही, पण बघा भावांनो किती मोठा हॉल आहे. सगळं ग्रिल ब्रिल हातलं हातरलं आहे, किती मोठा आहे, मोठा हॉल आहे. मी काय फार असं मनाने सांगत नाही, तुम्हाला सगळं लाईव्ह करून दाखवतो. तुम्ही फक्त बघा. कमीत कमी भावांनो ह्या हॉलमध्ये पाच हजार माणसं बसतील, एवढा मोठा हॉल आहे. पाच हजार माणसं बसतील. इकडून नाही होत राहत, इकडून जावं लागेल. तर तुम्ही तुम्हाला दाखवतो फिरून सगळ्यांना, तुम्हाला खोल्याकडं फिरून दाखवतो. आपण खोल्याकडे जाऊन येऊ, तुम्हाला सर्व मंदिराचा परिसर दाखवतो. तुम्ही काय असं मनाचं नाही अंगचं नाही का दाखवत, तुम्हाला खोल्या बी दाखवतो. तिकडं तो भावानं सहा खोल्या दाखवले तुम्हाला, सहा खोल्या दाखवले तुम्हाला. ती आपली ते येणेकरांना हे असतं ते तुम्हाला फिरून दाखवतो सगळं सर्व गोष्टी काय राणी देवस्थानच्या तुम्हाला फिरून बिरून दाखवतो. मी काय अंग अंगचं जोडत नाही, अंगचं जोडत नाही तुम्हाला. बगीचा बी आहे भावानं, बगीचा जरा तो थोडा आता हे झाला आहे. तुम्हाला सर्व काही दाखवतो भावानं, फक्त तुम्ही बघत राहा. फक्त मी जी गो गोष्टी दाखवतो भावानं रियालिटी असते ना माझ्याकडं आपल्या. तुम्हाला मी जाऊन द्या ला जसं जीवन जगतो तुम्हाला तसं. आज मी शनिवार देवस्थान येतो म्हणून आपण देवस्थानचा ब्लॉक करावं म्हणलं आपल्या. हां, आपल्या देवस्थानचं ब्लॉक करणार नाही तर कोण करणार हो. मग तुम्ही फक्त बघून घ्या भावांनो.
तर तुम्ही देवस्थानचं हे सगळं आपण जातोय खो खोल्याकडे, त्या बघा तिकडं आपण हे खो खोल्या खोल्या ते सगळं खो खोल्या दाखवतो तुम्हाला, किती खोल्या ते सगळं. मग काय खोल्या जा दाखवतो मी, तुम्ही फक्त बघत राहा. आपण काय अंगचं जोडणार नाही भावांनो, सगळं सगळं आहे ते खो खोल्या किती आहे ते सगळं दाखवतो भावांनो, मोजून बी दाखवतो तुम्हाला. असं नाही की हे किती आहे ते खोल्या. तर भावांनो इकडं आहे त्या, तुम्हाला इकडं दाखवतो जाऊन किती खोल्या आहेत त्या. एक इकडे दोन, तिकडं चार, इकडे चार खोल्या आहेत भावांनो, मागे चार खोल्या आहेत. तर इकडं तसंच आहेत भावांनो, इकडं चार खोल्या आहेत, आठ आठ झाले बा तिकडं, आठ झाले, इकडं चार, बारा खोल्या भावांनो, इकडं इकडचे बारा. तर वर जातोय आपण भावांनो, बघत राहा भावांनो. सगळ्यात मोठं देवस्थान म्हणजे रांझणी देवस्थान आहे भावांनो, तुम्ही फक्त बघत राहा. फक्त वर जातोय आता. आता हे दरवाजा उघडा आहे का नाही आता बघावं लागेल, त्याला उघडू आपण. ते भावांनो सगळं तुम्हाला परिसर फिरून दाखवतो. तर भावांनो वर आलोय आपण सगळा. हे रांझणी देवस्थानचाच परिसर आहे सर्व, सगळ्यात मोठं देवस्थान म्हणजे तुम्हाला सगळं हो का काय जर पिकवाय पिकवायचं असेल तर हे सगळं देवस्थानचं आहे. तर बघून घ्या सगळे हे पाणी बघा, थंड पाणी पिण्यासाठी भक्तांसाठी, भक्तांसाठी थंड पाणी पिण्यासाठी भावांनो इथं बाबा बसवलं भावांनो, बघून घ्या. भक्तांसाठी थंड पा पाणी पिण्यासाठी बसवलं ही. तर हे बघून घ्या भावांनो, रोलर क्लब टेंभुर्णी गोविंदराज एंटरप्राइजेस यांच्या संयुक्त विद्यमानाने. तर भावांनो बाया भक्तांनी पहा आपल्या देवस्थानाला हे मा दिलेलं आहे खास भेट म्हणून, एवढी भावाने श्रद्धा आहे देवस्थानवर या. तर तो बघून घ्या भावांनो सगळं, तुम्हाला व्हिडिओ सगळं मा दाखवते भावांनो, को दाखवते बा फिरून दाखवलं सगळ्यात मोठं देवस्थान भावांनो. इथं आपण जातो खाली, आता खाली जातो आता सगळं तुम्हाला मंदिर पाहून दाखवली भावांनो, मंदिर दाखवले, ओंकारनाथाचं मंदिर दाखवलं, हा हनुमान मंदिर दाखवलं, परत तुम्हाला मा ओंकारनाथाची मूर्ती दाखवली दाखवली भावांनो, दत्त मंदिर दाखवलं तुम्हाला, गणपती मंदिर दाखवलं भावांनो, सगळं दाखवलं, राहण्याची सोय दाखवली, सगळं दाखवलं, अन्नप्रसादाचं सांगितलं भावांनो. किती मोठा प परिसर आहे इथं, सगळं अन्नदानाचं सगळं तुम्हाला शे शेअर केलं केलं. तर भावांनो तुम्हाला सगळं सगळं दा शेअर का दाखवतो तुम्ही. आपण का असं नाही की कोणची गोष्टी तुम्हाला लपवून दाखवले, लपवून ठेवली नाही. जिथं जा जाण्याचा प्रयत्न हे झाला तिथनं मी प्रयत्न दाखवला, जिथं जाण्याचा तेवढा प्रयत्न केला ते प्रयत्न केला होता भावांनो. तुम्ही अजून बी बघा, मग आपण चाललो आता आपल्या गाडीकडं. तर भावांनो हा हे आहे आमच्या गावातले सर्वात मोठे देवस्थान रांझणी देवस्थान, सर्वात मोठे देवस्थान आहे भावांनो. तर भावांनो आपण आता तो हो का तुम्हाला सगळा मोठा परिसर आहे. तर हो का हे तुम्हाला अजून बी सांगतो, हे महादेव मंदिर, इकडे मा ओंकारनाथाचं मा मंदिर, दो एक गाराची मा मूर्ती, ही दुसरी एक मा मूर्ती, तिथं हनुमान मंदिर, इकडं इकडं दत्त मंदिर, तिकडं सा नरसिंह मंदिर. तर भावांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? बाबा व्हिडिओला वाटलं तर बा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपलं सगळं आहे ते रियालिटी शेअर करणार माणूस आहे मी. तुम्हाला काय बा फालतू नाही का शेअर का. तर कोणाला मा देवस्थानला यायचे असलं भेट घ्या. मला स्टार्टिंग घरापासून ते <clears throat> एंडपर्यंत दाखवलं व्हिडिओ भावांनो. तर नक्की व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा आवडला तर भावांनो, आपला आजचा मा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. तर मग नक्की भावांनो, तर आपण भावांनो आता भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये भावांनो. तर हर हर महादेव, गोविंद गोविंदा, जय महाराष्ट्र.